नाही, एक एक मिनिट, एक मिनिट हा मॅडम. अरे घे ना तू, त्यांना कुठे थांब म्हणते. बघतो मी, थांब, आलो मी तिकडे.
इथं लावा, अशी आडवी लावायची. हे बघा, अशी तिकडे तोंड करून लावा, इथं लावा.
दे देगा, लाइब्रेरी में रख देंगे ना हमेशा. वही हम लोग भी वही करते हैं, पर हमको विजुअल लगते हैं.
पोलीस ठाण्याचे शॉट घेऊन ठेवा बाबा, उपयोगाला पडते.
हम्म.
थोडं ब्लड जाऊन पण ते
हा, प्रोफेशनल प्रोफेशनल हां, मार. पण तिला मारू आणि ते घेऊन जाऊ. पण तिनं ते ओळखलं.
तुम्ही पहिल्या नजरेतच
हा, ती मराठीत म्हण आहे ना आपली की बा ओळखीचा चोर जीवे ना सोडी, तसं ऍक्च्युअल ते तिनं.
आरोपी आलाय का?
त्याला तिथे घ्या.
आरोपी आणायचं गेले आरोपी आणले का?
हं? हं, हं. आरोपी आला.
त्याची मावशी झाली.
हा, त्याची मावशी झाली.
थोडं ब्लड जाऊन पण ते.
हा, प्रोफेशनल प्रोफेशनल हां, मार.
पोलीस ठाण्याचे शॉट्स घेऊन ठेवा बाबा, उपयोगाला पडते.
हम्म.
तर अ, दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस दुपारी साधारणपणे दीड ते दोनच्या दरम्यान हा आरोपी जो होता त्याने क ग्लोव्ज घातले होते आणि अ, पुन्हा त्याने अ, मास्क क- घालून अ, फिर्यादी एकटी असताना अ, फिर्यादी अ, साधारणपणे टेलरिंगच्या दुकानात आहे अ, गेला होता आणि त्याची बायको जी होती, अ, फिर्यादीचं नाव आहे मुनाफ रहीफ खान आणि त्याची बायको जी नूरजहाँ खान, ज्या ज्यावेळेस घरी एकटी होती त्यावेळेस हा आरोपी गेला आणि अ, फिर्यादी अ, जी विक्टीम आहे तिच्या लक्षात आलं की हा तिच्या अ, मा म्हणजे मुलगा आहे, भाचा भाचे भाचा आहे, तिच्या लक्षात आलं. त्यावेळेस ती त्याला बोलली की पप्पू तू अ, अ, काय तुला हवे ते घेऊन जा. साधारणपणे जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंडच हा आहे की तो आतापर्यंत त्याने चेन स्नॅचिंग, जबरी अ, चोरी यासारखे गुन्हे केलेले आहेत. तर अ, तो त्यासाठीच आला हे तिच्या लक्षात आल्यामुळे ती त्याला बोलली होती की तू घे, काय घ्यायचं ते घेऊन जा, मला मारहाण करू नको. पण तरीही जो आरोपी आहे त्याने कुठल्याही प्रकारची त- दयामाया तिला दाखवली नाही. त्याने तिच्या गळ्यावर, हातावर आणि डोक्यावर वार केले आणि त्याला असं वाटलं की जी महिला आहे ती आता अ, अ, म्हणजे अ, मेलेली आहे असं त्याचा समज झाला आणि तो तसंच अ, तिच्याकडचे जे सोने आहेत, साधारणपणे दीड लाख रुपयाचे जे सोनं आहे ते त्याने अ, लंपास केलं आणि तो ते घेऊन अ, अ, पळून गेला. आणि सुरुवातीला जाताना तो बांध अ, अ, सुरुवातीला तो बांद्रावरून त्याने गुजरातला जाणारी जी ट्रेन आहे ती पकडली आणि अ, तिथून अ, तिथे तो गे पळा हे लपून राहिला होता. तर आमची जी टीम आहे अ, त्यांना तांत्रिक तपासाच्या आधारे तसंच C C T V footage आहे आणि गोपनीय जी बातमीदार आहे तर त्यांच्या आधारे आम्हाला त्याचं लोकेशन कळालं की गुजरातमध्ये तो मेहसाणा येथे आहे. तर काल आम्ही अ, टीम गुजरातला रवाना केली आणि त्यांना तो आरोपी मिळून आला.
अ, मॅडम, अ, हा आरोपी आणि अ, जे विक्टीम आहे त्यांचं नेमकं काय रिलेशन आहे आणि किती विश्वास होता त्यांचा त्याच्यावर, अ, तरी त्यांनी असं कृत्य केलं?
आरोपी जो आहे तो तिच्या सख्ख्या मावशीचा मुलगा आहे आणि तो जो आहे तो जरी सख्ख्या मावशीचा मुलगा असला तरी ते बा सुरुवातीला लहानपणी तिने खूप प्रयत्न केले होते की त्याने सुधरावं, प्रय त्याच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले होते. लहानपणापासून त्याला वाढवलं होतं आ, असं समजतंय आपल्याला स सुरुवातीच्या जे काही आपण चौकशी केली त्या अनुषंगाने. आणि आता सात आठ वर्षापासून त्यांचा काही संबंध नव्हता. लहानपणी तो घरी येऊन गेलेला आहे त्यांच्या अनेकदा. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हापासून त्याने ह्या चोरी अ, किंवा घरफोडी यासारखे गुन्हे करायला सुरू केले तेव्हापासून त्याचा संबंध अ, फिर्या म्हणजे नव्हता काही.
अ, जी विक्टीम आहे तिची आता तब्येत कशी आहे आणि अ, एकूण या चोराकडून किती रिकव्हरी करण्यात आलेली आहे आणि न्यायालयाने त्याला काय आता सुनावलेलं आहे?
विक्टीम जी आहे ती आता शांतिनिकेतन हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेते. तिची तब्येत ठीक आहे, परंतु ती अजून काही बोलण्याच्या सिच्युएशनमध्ये तितकी नाही आहे, कारण तिला जो मानसिक ट्रॉमा जो झालेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तिने अपेक्षाच केली नसेल की आपल्या म्हणजे भाच्यानेच आपल्यासोबत हे कृत्य केलं आहे. त्यामुळे सध्या तरी ती रिकवर होती आहे. आपण पॉझिटिव्ह राहू की ती लवकरात लवकर बरी होईल. आणि जे आरोपीने जे घेतलेलं जे काही सोनं आहे ते संपूर्णपणे आम्ही रिकवर केलेलं आहे. हंड्रेड पर्सेंट आमची रिकव्हरी झाली या केसमध्ये.
आता न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी आरोपीला काय नेमकं?
आता त्याला रविवारपर्यंत जी आहे त्याला पी सी मिळालेले आहे आम्हाला. त्यानंतर आम्ही हजर करू, त्यानुसार मग काय होईल ते कोर्ट.
पूरा मामला क्या कहेंगे?
तो बेसिकली मामला ये है कि जो आरोपी है वो जो विक्टिम है उसकी मौसी का लड़का है और उसने नशे के लिए उसके घर में जो जेव जे, जेवरात है तो चोरी करने के लिए वो गया था. तो डेढ़ लाख का जो सोने का पूरे मतलब जो भी ज्वेलरी है उसने वो लंपास करने के लिए ट्राई किया और उसको ऐसा मतलब उसने मास्क पहना हुआ था, ग्लोव्स पहने हुए थे, उसको ऐसे लगा कि वो आइडेंटिफाई नहीं करेगी, लेकिन उसने आइडेंटिफाई किया कि वो वही अपना ही मतलब पप्पू है. तो उसने वैसे बोला कि पप्पू तू जो तुझे जो जो कुछ चाहिए मैं दे दूंगी, लेकिन मुझे मार मत. लेकिन उसने कुछ उस पर आ, आ, मतलब एहसान नहीं किया, रहम नहीं किया और उसने बहुत उसे मार पे मारा पीटा, उसको आ, आ, जो आ, हाथ पे इंजुरी किया, गले पे इंजुरी किया और उसे ऐसा लगा कि वो अभी मर गई है, तो उस, आ, उसी हालत में छोड़ के वो निकल गया.
रहम नहीं करा. इंजरी. इस मामले में उसको कहाँ से आपने गिरफ्तार किया है और पूरा ज्वेलरी रिकवर हुआ है, क्या कहेंगे?
उस मामले में हमें जो सी डी आर है कि और बाकी जो भी हमें जो टेक्निकल एविडेंस है और गोपनीय जो बातमीदार है उसकी तरफ से हमें लोकेशन मिला कि वो गुजरात गुजरात में मेहसाना में है, तो उस बेसिस पे हमने टीम भेजा और उसको उधर से अरेस्ट किया.
अभी अ, क्या है न्यायालयीन जुडिशियल रिमांड?
कुछ रिकवरी मैडम हुई है उसमें?
उसमें जो है उसने जो भी लिया था वो सब हमें मिल गया, मतलब उसने बेचा नहीं था तो हमें हंड्रेड परसेंट रिकवरी मिल गई उसमें.
मैम, उसमें कुछ उसका कुछ क्रिमिनल बैकग्राउंड है क्या आगे के लिए कुछ पहले से?
उसका आ, सूरत में सात पुलिस स्टेशन में गुना दाखिल है. आ, उसमें जबरी चोरी, चेन स्नैचिंग ये सब गुने उस पर ऑलरेडी दाखिल है और एक आ, सूरत के और एक केस में वो वांटेड आरोपी है.
ओके.